हिंगोलीत भजन दिंडी आंदोलन, टाळ मृदंगाच्या गजरात शेतकऱ्यांनी वेधले प्रशासनाचे लक्ष. आज हिंगोलीत एक आगळंवेगळं आंदोलन पाहायला मिळालं. नेहमीच्या घोषणाबाजी, निदर्शने, आंदोलनांच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांनी भजन दिंडी आंदोलन आयोजित केलं. टाळ मृदंगाचा गजर, मुखी हरिनाम आणि हातात शेतकऱ्यांच्या मागण्यांचे फलक. ही आगळी वेगळी शेतकरी दिंडी गांधी चौकातून निघाली आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात शेतकरी पारंपरिक वारकरी वेशात दिसले. महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन तर पुरुष स्त्रिया फुगड्या खेळत आपला आक्रोश व्यक्त करत होते. पण हरिनामाच्या गजरातही शेतकऱ्यांच्या हातात होते मागण्यांचे फलक. सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना एकरी पंचवीस हजारांची मदत द्या, खत बी बियाणे मोफत द्या, खरडून गेलेल्या शेतजमिनींचे पंचनामे करून तत्काळ मदत द्या, तसेच प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मंजूर करा. या दिंडीदरम्यान शेतकऱ्यांनी सातबारा कोरा करा आणि खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करा अशा घोषणाही दिल्या. भक्ती मार्गावरून सुरू झालेल्या या शेतकरी दिंडी आंदोलनाने प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं आहे. शेतकऱ्यांचा इशारा स्पष्ट आहे, मागण्या मान्य झाल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाहीत. या दिंडीत शेकडो शेतकऱ्यांसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. ही होती हिंगोलीतील खास शेतकरी दिंडी आंदोलनाची बातमी.
एक एक दिंडी अजून आम्ही या ठिकाणी सोळा दिंड्या काढणार आहोत प्रत्येक स- मतदारसंघाची, जिल्हा परिषदच्या. आणि मग या ठिकाणी पूर्ण विधान शेवटच्या याला पूर्ण विधानसभा एकत्र येऊन ती दिंडी काढणार आहे. जरी विधानसभा हिंगोलीचा मोर्चा असेल तर हिंगोली जिल्हा या ठिकाणी ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा, ही आमची मागणी या ठिकाणी आहे.